संध्याकाळची वेळ झाली, नभात सोनसळी झळाळी झळाली. दिवसाची सारी धावपळ आता शांत झाली. निरभ्र लाली चहाचा सुगंध घराघरात सुखाची चाहूल देई. मन मोकळं, दिवस संपला, समाधान मनात येई. संध्याकाळची वेळ झाली, मऊमऊ वारा वाहतो. दिवसभराचा थकवा जाऊन मन शांत होतं राहतो. आरतीच्या दिव्यात उजळतं घरदार, सगळं प्रसन्न होतं मन, जणू देवाशी नातं जुळतं. तर मैत्रिणींनो बघा, छान अशी संध्याकाळ झालेली आहे. आमच्या किचन काउंटरवरती म्हणजे छान असं कोवळं ऊन पडलेलं आहे मैत्रिणींनो. तर बघा, म्हटलं चला, माझ्याकडे थोडासा वेळ होता, तर म्हणलं आपण मुलांसाठी गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवूयात. त्यांना टिफिनला पण देता येतात मैत्रिणींनो छान असे. आणि मग मी अशा प्रकारे ते वाटून घेतलं सगळं मिक्सरमध्ये. त्याला उलटं मिक्सर फिरवून फिरवून असं आबडधोबड वाटून घेतलं मैत्रिणींनो. जास्त बारीक असं केलेलं नाही आहे, कारण की ते फार चिकट होते नाहीतर मग आणि दाताला चिटकते बघा. तर म्हटलं चला, आणि आज थोडंसं बाहेर पण जायचं होतं. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो, की मी नक्की कुठे जाणार आहे. हे बघा, माझ्या मुलाला दम पडला नाही, तर त्याने लगेच लाडू उचलून घेतला आणि खाऊ लागला होता. तो म्हटला छान झाला की. मग माझा दुसरा पण <laughs> मुलगा म्हटला मम्मी मी पण खाणार आहे, त्याने पण एक घेतला. असो म्हणजे केल्यासारखं मुलांनी जर आवडीने खाल्लं तर ते आपल्याला पण करायला म्हणजे आवडीने आपण पण ते पदार्थ करतोच बघा. आणि आपण करायचं बळजबरीने मुलांना द्यायचं हे मला नाही आवडत बघा मैत्रिणींनो. मुलं खात असतील तरच मग मला पण करायला आवडतं. तर म्हणतात हिवाळ्यामध्ये गूळ खाल्लेला चांगला असतो, हिमोग्लोबिन वाढते. मग मी ह्याच्यामध्ये ना मैत्रिणींनो थोडंसं तूप पण टाकलेलं आहे की जेणेकरून मुलांच्या पोटामध्ये तूप पण जावं. तर हे बघा, अशा प्रकारे लाडू झाले होते. <laughs> माझा मुलगा मागून येऊन म्हणत होता, मम्मी खूप छान झाले आहेत लाडू, मला खूप आवडले आहेत. म्हटलं ठीक आहे. तर हे बघा, मग मी अशा प्रकारे लाडू करून घेत होते मैत्रिणींनो, कारण उशीर पण होत होता, नंतर अंधार पण पडणार होता आणि बाहेर पण जायचा प्लॅन होता. तर मग हे बघा, मग मी अशा प्रकारे पटपट लाडू पण बांधून घेतले मैत्रिणींनो, म्हणजे सगळे. आणि म्हटलं आता थोडंसं खालचं राहिलं होतं ते म्हटलं मुलाला देऊन टाकावं, थोडंसं एका लाडूचं होतं. तर हे बघा असे झाले होते. मग मी ते भरणीमध्ये भरून घेतले मैत्रिणींनो. आणि हे तुम्ही पाहू शकता किती छान झाले होते लाडू. आणि म्हटलं चला आता बाहेर जायची पण तयारी करून घेऊया पटकन. हे बघा, मग आम्ही आलो होतो बाहेर. तर हे बघा, बाहेर म्हणजे आम्ही नेमकं कुठं आलो असेल मैत्रिणींनो, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये <laughs> नक्की सांगा. हे बघा किती छान असं म्हणजे सजवलेलं होतं.
आम्ही आलो होतो देवीच्या मंदिरामध्ये. खरं तर मैत्रिणींनो, हे बघा, मार्गशीर्ष महिन्याचे नवरात्र बसतात आमच्या इथल्या देवीच्या मंदिरामध्ये. तर इतकी छान तयारी केली होती, मन इतकं प्रसन्न झालं होतं मैत्रिणींनो पाहून. तर हे बघा, किती छान असं देवीचं रूप पण दिसत होतं. तर हे बघा मैत्रिणींनो, किती सुंदर असं. तर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं. हे असं देवीच्या वगैरे इथे परड्या भरतात. हे देवीचे जुने भांडे वगैरे आहेत मैत्रिणींनो. तर तुम्ही पहा, महादेवाची पिंड आहे इथे. पूर्ण मंदिर असं पूर्ण सजवलं होतं मैत्रिणींनो. आणि ते आम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये गेलो होतो म्हणून खूप छान दिसत होतं. हे बघा, देवीचा कळस आहे. परत होम वगैरे, ते होमाच्या तिथून दर्शन घेतात मैत्रिणींनो देवीचं पण बाहेरून. म्हणतात असं होमाच्या तिथून दर्शन घेतलं की देवीचं पूर्ण दर्शन झाल्यासारखं होतं म्हणून. तर हे बघा, इकडे महाराज एक ते देवी भागवत सांगत होते, पण आम्हाला अंधार पडला होता, उशीर होईल म्हटलं घरी येण्यासाठी, म्हणून आम्ही लगेच निघालो दर्शन वगैरे घेऊन. हे बघा, बाहेर पण असा परिसर केला होता. ते नवरात्रामध्ये 9 दिवस बसतात मैत्रिणींनो देवीच्या मंदिरामध्ये बाया, त्याच्यामुळे त्यांना बसण्यासाठी पेंडॉल वगैरे टाकलेले होते. मग आम्ही फायनली घरी आलो आणि म्हटलं मला सकाळची तयारी पण करायची होती, म्हटलं चला. मग मी असं डोशासाठी भिजवलं होतं मैत्रिणींनो सकाळी. मग मी ते असं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बॅटर त्याचं झालं होतं. मग आता तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल मैत्रिणींनो माझे डोसे कसे झाले होते ते. तर हे पाहू शकता तुम्ही. आणि मी ते गरम पाण्यामध्ये भिजवलं होतं मैत्रिणींनो. तर तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा माझं पीठ किती फुगलं होतं ते. आणि मी मटकी पण भिजवली होती सकाळी. म्हटलं चला त्याला पण कोंब येण्यासाठी आपण अशा प्रकारे जाळीमध्ये ओतून ठेवूया, म्हणजे त्याला कोंब खूप छान येतात मैत्रिणींनो. तर तुम्ही बघा अशी टीप नक्की ट्राय करून. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि मला फॉलो देखील करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की येतील मैत्रिणींनो. आणि तुम्ही कुठून पाहतात हे पण मला नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, आणखीन तुम्हाला माझा कुठला व्हिडिओ बघायचा आहे हे पण मला नक्की सांगा, मी त्याच्यावरती नक्की ट्राय करेल मैत्रिणींनो. श्री समर्थ.